थंडीचा कहर सुरू होताच महाराष्ट्रातील हवामानात गडबड. या तारखेपासून राज्यात पुन्हा पावसाला होणार सुरुवात. पंजाबराव डख. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. खरं तर गेल्या दोन ते तीन दिवसांपासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये कडाक्याच्या थंडीला सुरुवात झाली आहे. पण आता गेल्या तीन ते चार दिवसांपासून थंडीची लाट आली आहे. अशातच आता पंजाबरावांनी एक नवा अंदाज जारी केलाय. थंडीचा कहर सुरू होताच महाराष्ट्रातील हवामानात पुन्हा एकदा गडबड झाली असून राज्यात पुढील महिन्याच्या सुरुवातीलाच अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पंजाबरावांनी आपल्या नवीन हवामान अंदाजात याबाबत माहिती दिली आहे. पंजाबराव डख यांनी सांगितल्याप्रमाणे राज्यात एक डिसेंबरपासून ढगाळ हवामान पाहायला मिळू शकते. तसेच दोन डिसेंबर नंतर राज्यातील काही भागांमध्ये पाऊस सुरू होऊ शकतो. आजपासून पुढील तीन दिवस म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान तिरुपतीकडे मोक्कार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिकडे मुसळधार पाऊस पडणार असल्यानं याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रावर देखील होणार असा अंदाज आहे. सोबतच तिरुपतीकडे मुसळधार पाऊस होणार असल्यानं याचा प्रभाव आपल्या महाराष्ट्रावर देखील पडेल आणि दोन ते चार डिसेंबर दरम्यान राज्यातील नांदेड, अहमदपूर, उदगीर, अंबेजोगाई, परळी, लातूर, केज, धाराशिव, पंढरपूर या भागात तुरळक ठिकाणी अगदीच किरकोळ स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. महत्त्वाची बाब अशी की चार तारखेनंतर महाराष्ट्रातील अवकाळी पावसाची तीव्रता आणि व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे. चार ते आठ डिसेंबर दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तथापि या काळातही राज्यात सर्वदूर पाऊस पडणार नाही, परंतु मध्य महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सावंतवाडी, राधानगरी, पुणे, पंढरपूर, लातूर, बीड, संगमनेर, कोकण, जळगाव, संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर, शिर्डी, अहमदनगर, धाराशिव या भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.